नमस्कार. एक आगळा वेगळा अ, ह्या ठिकाणी अ, चमत्कार झालेला आहे. ह्या ठिकाणी अ, आता गौरी गणपतीचं सीझन चालू आहे आणि ह्या गौराईचे चेहरे समोर केलेले होते, पण हे चेहरे रात्रीतून फिरले असं ह्या अ, कुटुंब प्रमुखाचं आणि ह्यांच्या फॅमिलीचं म्हणणं आहे. तर आता आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की लक्ष्मीचे चेहरे बसवताना कसे होते. आता ह्या लक्ष्मी उभ्या आहेत, तर ह्यांचे चेहरे समोरच्या बाजूला होते, ती मनाने फिरलेत असं ह्यांच्या म्हणजे घरातील सर्व व्यक्तीचं म्हणणं आहे. आणि ह्यांना पण असं काहीतरी बोलायला रात्री भास झाला, तर असा भास झाला ह्यांना की थांब आता इथं काही काय म्हणले नेमकं, आता त्यांच्याकडून प्रत्यक्ष जाणून घेणार आहोत. तर हे चालू करायचं मी विचारतो. प्रमुख आहेत अं, बालाजी धाकपडे. तर ह्यांच्याच घरामध्ये ह्या ज्या लक्ष्मी आहेत त्यांचे चेहरे असे समोरच्या बाजूला होते, तर हे फिरले असं ह्यांचं अं, म्हणणं आलंय.
नमस्कार.
तर लक्ष्मीचे चेहरेच फिरलेत, त्याच्यासोबत ती अं, पिलवंड आहेत दोन, ह्या पिलवंडाचे पण चेहरे फिरलेत. तर मला सांगा तुम्ही की हे तुम्हाला म्हणजे कधी पाहायला मिळालं?
किती वाजता?
बाराला.
अलीकडे.
एक वाजता आलते सुटून काम.
मी अश्विनी. मी अकराला उठल्याच्या नंतर ते लक्ष्मीचे एकमेकाकडे तोंड झालते, बशिताना समोर होते ना, परत एकमेकाकडे झाले आणि काय ग म्हणल्याला मला आवाज आला, मी घाबरून पळाले पुन्हा घरात.
बर. तर अं, मला एक सांगा की अं, तुम्हाला ही एक सांगा की आता ही अं, म्हणजे किती वाजता तुम्हाला चेहरे फिरलेले आठवले, म्हणजे दिसले?
साडे अकराला, साडे अकरा वाजता.
रात्री रात्री साडे अकरा वाजता चेहरे तुम्हाला फिरलेले दिसले.
हम्म, मी टायमिंग बघितला. हा.
तर अं, बोलायला पण काहीतरी आवाज आला ना तुम्हाला?
काय ग म्हणल्या, तेवढं म्हणलं का मी घाबरले आणि घरात गेले. घरी कोणच नव्हतं ना, लेकरं ते झोपले होते.
बरं, तुम्ही आतमध्ये पळून घरामध्ये गेलात, त्याच्यानंतर फक्त चेहरे फिरलेले तुम्हाला दिसले.
हा. हा, मग मिस्टर पुन्हा बारा वाजता आले कामावून, त्यांना म्हणजे तुम्ही पाहिलं का लक्ष्मी?
हां
त्याने म्हणले नाही पाहिलं.
हां बर.
मग त्यांना आणून दाखवले. मग त्याने म्हणजे तू फिरवले का हाताने? म्हणजे नाही म्हणले.
हम्म.
मग ती पलीकडल्या लक्ष्मीचं सरळ तोंड होतं.
हां.
मग पुन्हा सकाळी पहाटे उठलो ना, मग तिकडलं पण तोंड इकडं झाले आणि पाहिलं पुन्हा सकाळी.
आणि पिलवंडाचं आणि लक्ष्मीच्या सोबत तोंड फिरले.
हा.
बरोबर.
हम्म.
म्हणजे लक्ष्मीचे आणि पिलवंडाचे अ, सोबतच अ, चेहरे फिरले.
हा, सोबत तिन्ही, आणि एक होती ती समोर होती.
आणि आणि तुम्हाला काय म्हणले एकदा परत सांगा तुम्ही.
काय ग म्हणल्या, मग काय पण म्हणल्या का, म्हणजे मी पळत गेले, घाबरले मी, पण ऐकायलाच नाही घाबरून.
तुम्ही थांबायला पाहिजे होतं नेमकं, म्हणजे असं
नाही ऐकायला घाबरले ना, भीती वाटली मला रात्री.
नाही, मला बोलली होती रात्रभर थांबा इथं, आणि ती तिसरी जी सरळ चेहरा आहे ती जर वाकडा झाला सकाळी काहीतरी प्रकार घडला असं समजा.
हां हां बर. हम्म.
मी यांना झोपा म्हणले होते, त्याने झोपले नाही संध्याकाळी.
पण मी थांबू शकलो नाही इथं, मी आतमध्ये थांबलो.
हां हम्म.
सकाळी बघितल्यानंतर तिचाही चेहरा हिच्याकडे झाला.
बर.
मग तेवढं झालेलं आहे, पुन्हा बाकी काय नाही पुन्हा परत.
फक्त काय म्हणलं काय म्हणलं तुम्हाला एकदा एक रिपीट सांगा.
काय ग म्हणल्या, मग ते काय ग म्हणल्यावर मी घाबरले.
काय ग म्हणलं तुम्हाला भास म्हणजे
हा भास झाला का नाही, कानी आवाज पडला ना, मग ते घाबरले, मी पळून गेले घरात.
कानी आवाज पडला.
घाबरून आतमध्ये गेली.
पुन्हा मी बाहेर आलेच नाही घाबरून.
हां.
मग याने ते उठून आले, त्याने म्हणले तू फिरवलं का नाही?
रात्री साधारण पावणे एक वाजता तिनं घाबरून थरथर कापत मला म्हणली बाहेर चला बघा नेमकी वस्तुस्थिती.
हम्म.
मला असं होऊच शकत नाही,
हम्म.
कुणीतरी केलं असेल,
बरोबर आहे की असं म्हणजे विश्वास बसत नाही सुरुवातीला.
हा नाही तू केलं असेल, नाहीतर कोणतरी आलं असेल किंवा मुलांनी केलं असेल.
बरोबर आहे, कुणीतरी येऊन फिरविलं असेल.
नाही म्हणले आता तिन्हीचे चेहरे असे क्रॉस झालेत, पण चौथा एक चेहरा सरळ आहे ना, मग ती सरळ चेहराचा फोटो मी काढला आणि घराला लॉक
हम्म. झूम करून दाखवा ती चेहरे चेहरे झूम करून दाखवा. हम्म. तर आता ह्याला चमत्कार म्हणता येईल का काही दैवी दैवी शक्ती काय असं म्हणता नाही म्हणता येईल?
की मी नाही सांगू शकत, मी नाही सांगू शकत ह्या गोष्टी मी नाही सांगू शकत.
चमत्कार म्हणता येईल, चमत्कार म्हणता येईल काय चमत्कार?
का तर माझ्या बुद्धीच्या पलीकडला आहे.
बर,
किंवा वस्तूच हालत नाही कुठली खालची, मनाने फक्त चेहरा वळतो म्हणल्यावर मी बी नाही सांगू शकत.
बरं, त्यांना तोंड फिरविण्यासाठी ते जागा बी नाही जायला.
मध्ये जाताच येत नाही,
नाही ना, मी तर हो बरं लक्ष्मी जीव
हो, खूप अंतर आहे,
म्हणजे तुम्ही तुम्ही पहा की ह्या ठिकाणी इथून वरी
घालते ना, तरी जाता पण येत नाही.
कुठलंच काही बदल नाही,
जाताच येत नाही.
लक्ष्मीला हात हात लावायला काही जाता येत नाही.
हात लावता येत नाही, चेहरा फिरवता येत नाही.
म्हणजे इथून खाली दाखवा की
कुठली वस्तू काही गायब बी नाही.
इथं उभारून सहा फुटाच्या माणसाला
इथून असं वरी कुठं जाता येत नाही.
कुणी काही घेतलं म्हणलं तरी कुठली पिन बी काढलेली नाही किंवा कुठलं बदल बी नाही.
सुद्धा हात लावता येत नाही, इथं पुरत नाही, पुरतच नाही हात, इथपर्यंत पुरतच नाही.
आता आपण जर विचार केला की बाबा वरी जाऊन कुणी फिरवलं असेल
नाही नाही,
फिरवला असं
इकडे किंवा इकडून, तर इथून म्हणजे लक्ष्मीच्या चेहऱ्यापर्यंत हात आपला जात नाही कुठल्याही व्यक्तीचा, तर
हात लावू शकत नाही.
किंवा मुलाला बी जाता येत नाही, लहान मुलाला बी.
किंवा मुलाला जाता येत नाही किंवा
नाही ना, साडेआठला झोपला होता, लवकर झोपलो होतो ते.
तर पाठीमागून बी म्हणजे जा जाता येणार नाही.
पाठीमागून जागाच नाही.
या कधी
चेहरे लक्ष्मीकडे झाले आणि दोन्ही लक्ष्मीचे चेहरे जे आहेत ती एकमेकीकडे असं म्हणजे क्रॉस
एकमेकीकडे एकमेकीकडे बघायला,
आमने सामने
एकमेकीकडे बघायलेली असं म्हणजे जाणवतं आपल्याला.
एकमेकीकडे बघायला.
ज्या पद्धतीने ही छत्रपती शिवाजी महाराजाचे चेहरे होते बरोबर, त्याच पद्धतीने त्याच पद्धतीने बसवले होते ना.
आहेत तसेच, आहेत तसेच होते नाही, आहेत तसे तसेच एकूणमेकीकडे झालेत झालेले.
हां, चेहरे तसेच होते, पण दोन्ही दोन्ही चेहरे या ठिकाणी एकमेकीकडे झालेला आहे अशा कुटुंब प्रमुखाचं म्हणणं आलेलं आहे. तर अशा पद्धतीनं ह्या कुटुंबातील व्यक्तीचं म्हणणं आलं की ह्या ठिकाणी म्हणजे स्वतःहून एक चमत्कार लक्ष्मीचा झालेला आहे. तर आपण ह्या ह्यांचे म्हणजे पूर्णपणे यांची माहिती तुम्हाला दिली. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि इतरांना पण शेअर करा की असा काहीतरी चमत्कार झाला असं त्यांच्या कुटुंबाचं म्हणणं आलेलं आहे. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.